रोटरी क्लब वडगाव गुप्ताचे नवे अध्यक्ष डॉक्टर अमित महांडुळे व सचिव डॉक्टर महेश यादव यांच्या नेतृत्वाखाली अध्यक्षांच्या पदग्रहण समारंभाच्या दिवशी भव्य महाआरोग्य शिबिर उत्साहात आयोजित करण्यात आले. समाजहिताचा संकल्प जपत या शिबिरातून सर्वसामान्य नागरिकांना विविध आरोग्यसेवा पूर्णपणे मोफत देण्यात आल्या. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून रोटेरियन शिरीष रायते, PDG उपस्थित होते. त्यांनी रोटरीची सामाजिक बांधिलकी, सेवा कार्याचे महत्त्व आणि सातत्याने चालणाऱ्या समाजोपयोगी उपक्रमांची माहिती दिली. तसेच अप्पासाहेब सप्रे यांनी आशा व अंगणवाडी सेविका तसेच पराग चिदंबरम यांचे कौतुक करत यापुढेही अशाच आरोग्यविषयक विविध उपक्रमांच्या माध्यमातून नवनागापूर परिसरातील लोकांच्या सेवेसाठी सातत्याने कार्यरत राहू, असे सांगितले. ॲडव्होकेट अनुराधा येवले यांनी सांगितले की कोरोना काळात त्यांच्या काका काकूंच्या उपचारामुळे त्यांचा या हॉस्पिटलवर विशेष विश्वास निर्माण झाला आहे. त्यांनी डॉक्टर अमित व शीतल महांडुळे यांच्या निस्वार्थ रुग्णसेवेचे कौतुक केले.
मी डॉक्टर अमित महांडुळे, रोटरी क्लब वडगाव गुप्ताचा अध्यक्ष म्हणून आज माझी नियुक्ती झालेली आहे. या नियुक्तीसाठी मला रोटरी क्लब ऑफ अहमदनगर यांनी भरपूर मदत केलेली आहे. आज आमचं शिबिर आज आम्ही ह्या ठिकाणी केलेलं आहे. सर्व रोग महान आरोग्य शिबिर केलं आहे. या शिबिरामध्ये आम्ही सर्व प्रकारचे रोग जसे कॅन्सर, त्याचबरोबर डोळ्याचे, लहान मुलांचे सर्व रोगांवरती निदान करून, फक्त निदानच नाही तर पूर्णपणे आम्ही त्या पेशंटला शेवटपर्यंत त्याच्या ट्रीटमेंटपर्यंत मदत करून त्या कुटुंबाला त्यांच्या अडचणींपासून मुक्त करण्यासाठी पूर्णपणे शेवटपर्यंत त्या गोष्टीचा आम्ही पाठपुरावा करून त्या पेशंटला स्वास्थ्य परत कसं येईल यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. त्याचबरोबर फक्त ह्या शिबिरात नाही, इथून पुढेही आम्ही आमच्या वडगाव गुप्ता, नव नागापूर, नागापूर, त्याचबरोबर निंबळक ह्या सर्व भागांमध्ये आम्ही आमच्या परीने जितकं जास्तीत जास्त देता येईल, जितकं जास्तीत जास्त समाजाची मदत करता येईल, जितकं जास्तीत जास्त आरोग्यासाठी काम करता येईल ते आम्ही करू. हे असा मानस घेऊन आम्ही हा क्लब स्थापन केला आहे आणि ह्यापुढेही आम्ही याच्यामध्ये काम करत राहू. धन्यवाद.
नमस्कार. आज rotary club of Vadgaon Gupta, rotary club of Ahilyanagar आणि गरुड cancer hospital, Sai Chaitanya hospital, Vikhe Patil hospital आणि जिल्हा रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानं आज नवनागापूर येथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पेशंट्स या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय डॉक्टर गरुड साहेब सुद्धा या ठिकाणी पेशंट तपासणीसाठी आलेले आहेत. रोटरी क्लबने अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे, कारण हा जो भाग आहे MIDCचा लगतचा आहे आणि इथं राहणारा जो वर्ग आहे हा डेली वेजेसवर काम करणारा आहे. त्यांची दवाखान्यात जाण्याची त्यांच्याकडे तरतूद नसते आणि रोटरी क्लबने या ठिकाणी त्या रुग्णांना खूप सुवर्ण संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. त्याच्याबद्दल रोटरी क्लबचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. हा क्लब यापुढील काळामध्ये सुद्धा विविध उपक्रम रोटरी क्लब ऑफ वडगाव गुप्ता आणि अहिल्यानगरच्या वतीनं या ठिकाणी राबवण्याचा मानस त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि यापुढील काळामध्ये त्यांच्या होणाऱ्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये नवनागापूरकर म्हणून आमची जबाबदारी आहे का त्यांच्या प्रत्येक उपक्रमामध्ये आम्ही हिरिरीने आणि त्यांच्या पुढं आम्ही सहभागी राहू, अशी या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ अहिल्यानगर आणि रोटरी क्लब ऑफ वडगाव गुप्ता यांना या ठिकाणी मनापासून आश्वासन देतो आणि त्यांच्या भावी कार्याला हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. मी अत्यंत आज असा प्रभावित झालेलो आणि I am very happy की हा जो नवीन क्लब आहे, या नवीन क्लबचे प्रेसिडेंट आणि सेक्रेटरी त्यांनी खूप चांगली सुरुवात केलेली आहे. हे समाज उपयोगी जे पहिलं पाऊल उचललेलं आहे ते निश्चितपणे या कुठल्याही परिस्थितीमध्ये समाजाला उपयोग त्याचा होणार आहे आणि त्याच्यामध्ये I am very happy की या लोकांनी याच्यावरती मेहनत घ्यायला सुरुवात केलेली आहे. हे निश्चितपणे नगरचं नाव याच्यामध्ये वर आणतील, याच्याबद्दल मला कुठली शंका नाही. Thank you.